आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
महाराष्ट्रातील राजकारणाचा केंद्रबिंदू व महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस व महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री निशिकांत भोसले पाटील दादा, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सांगली जिल्हा, तसेच इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते. अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सांगली जिल्ह्यात बावीस जुलैपासून मोफत महाआरोग्य शिबिर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सांगली जिल्ह्यात बावीस जुलै ते बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर यांच्या वतीने करण्यात येत आहे. शिबिराच्या माध्यमातून दहा हजारपेक्षा अधिक रुग्णांवर मोफत उपचार व आवश्यकतेनुसार शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे, अशी माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूपाल गिरी गोसावी यांनी पत्रकार परिषदेत दिली. बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेत चाळीस तपासणी विभागांमार्फत रुग्णांची प्राथमिक तपासणी केली जाणार आहे. अठ्ठावीस जुलै रोजी तपासणी झालेल्या सर्व रुग्णांना दोनशे ऐंशी वैद्यकीय तज्ज्ञांद्वारे विभागानुसार पुढील उपचार दिले जाणार आहेत. यामध्ये रक्तलघवी तपासणी, X-ray, sonography, C T scan, M R I सारख्या चाचण्या पूर्णतः मोफत करण्यात येतील. तसेच प्रत्येक रुग्णाला मोफत औषधोपचारही दिले जाणार आहेत. आवश्यकता भासल्यास संबंधित रुग्णांची शस्त्रक्रिया देखील मोफत केली जाईल. शिबिरामध्ये हृदयरोग, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, कर्करोग, स्त्रीरोग, नॉर्मल आणि सिजर डिलिव्हरी, त्वचारोग, बालरोग सर्जरी, ऑर्थो, नेत्ररोग, दातांचे विकार, कान, घसा आदी विविध विभागातील उपचार व शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहेत. शिबिराच्या कालावधीत ॲडमिट होणाऱ्या रुग्णांना तसेच त्यांच्यासोबत राहणाऱ्या एका व्यक्तीस प्रकाश हॉस्पिटलकडून मोफत चहा, नाश्ता व दोन वेळचे जेवण दिले जाणार आहे. जिल्ह्यातील जास्तीत जास्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी विविध क्षेत्रातील पदाधिकारी व अधिकारी उपस्थित राहणार आहेत.